नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार 26 जुलै 2025. राज्यात बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता वाढल्यामुळे महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यात, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर प्रामुख्याने यामधील आज रात्रीला पुण्याचा घाटमाथा, गोंदिया, चंद्रपूर, धुळे या जिल्ह्यात मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला असून गरज असेल तरच घराबाहेर पडा असा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कोकण विभागातील जिल्ह्यात मुसळधार ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच जळगाव, नाशिक घाटमाथा, सातारा घाटमाथा, मराठवाड्यातील जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड, तसेच अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली या विदर्भातील जिल्ह्यातसुद्धा जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड आणि अकोला या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी झडीसारखा स्वरूपाचा पाऊस राहील अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे.